पितृपक्षात पंधरा दिवस रोज हे दोन काम महिलांनी आवर्जून करायचे आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमधलं पितृपक्ष पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला रोज सलग पंधरा दिवस हे दोन कामं न चुकता करायचे आहे. यामुळे तुमचा कितीही पितृदोष असेल, पितृचा तुम्हाला त्रास होत असेल, तो शंभर टक्के तुमचा नष्ट होणार आहे. पहा, पितृदोष असेल पितृदोष असेल तर घरात किटकिट होणे, कटकटी होणे, भांडणं होणे, एखादं हाती आलेलं काम पूर्ण न होणे, शिक्षणात अडचणी येणे अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. आणि यांसारख्या समस्या या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा, गायत्री मंत्राचा जप यांसारख्या गोष्टी या पंधरा दिवसात पितृपाठात केल्या जातात. त्याचप्रमाणे गरिबांना अन्नदान देखील दिले जाते. आणि आपले कुठल्याही प्रकारचे पितृदोष असू द्या, पितृंचा त्रास असू द्या, तो दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा साधा सोपा उपाय आपल्याला सलग पंधरा दिवस दिवस हा करायचा आहे. आपल्याला यामुळे आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. जर का आपले पूर्वज आपल्यावर अतृप्त असेल, जर का नाराज असेल तर त्या गोष्टी सर्व दूर होतात. जर आपले पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला हवे असतील तर आपण सलग पंधरा दिवस या दोन गोष्टी आवर्जून करा. पितरांचा अपमान करणे किंवा त्यांची योग्य सेवा न करणे यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागू शकतो. पितृंच्या आत्म्याला शांती न मिळाल्यामुळे देखील आपल्याला पितृदोष लागू शकतो. आणि या पंधरा दिवसांच्या पंधरवाड्यात आपल्या पितरांच्या आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना जेवू घालून तृप्त करण्यासाठी ही दोन कामं आवर्जून करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे तर बघा, सकाळी आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो, दुपारचा किंवा सकाळी किंवा सकाळचा आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो त्यातील पहिल्या दोन चपात्या, दोन पोळ्या आपल्याला बाजूला काढून ठेवायच्या आहे आणि यातील एक पोळी, एक चानकी आपल्याला कावळ्याला खायला घालायची आहे आणि एक कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता तुम्ही कावळ्यासाठी छोटीशी पोळी बनवली तरी चालेल. या पोळीला शक्य झाल्यास एक तुपाचं बोट लावायचं आहे आणि मग ही पोळी तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायची आहे. आता कावळा जरी नसेल तरी कावळ्याच्या नावाने आपल्याला ही पोळी, चपाती ही आपल्या घराच्या बाहेर उंच कट्ट्यावर, गॅलरी, टेरेसवर तुम्हाला कुठे ना कुठे ही ठेवायची आहे. आपण कावळ्याला खाऊ घालत आहोत असं असं समजून ही पोळी आपल्याला ठेवायची आहे. मग ती कुठल्याही पक्षाने नंतर खाल्ली तरी चालेल. आपण कावळ्याला स्मरण करून ही पोळी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे कुत्र्याला देखील आपल्याला एक पोळी दिवसभरात केव्हाही खाऊ घालायची आहे.
यामुळे आपले प्रखरातील प्रखर पितृदोष देखील नष्ट होतात. जर का आपले पूर्वज आपल्यावर नाराज असेल तर आपले पूर्वज हे शांत होतात आणि आपल्याला चांगले कृपा आशीर्वाद देतात आणि कुठल्याही प्रकारचा पितृदोष, पितृंचा त्रास आपल्याला हा होत नाही. तर अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा असा उपाय आहे. या पंधरा दिवसात आपण आवर्जून सर्वांनी हा उपाय करायचा आहे. धन्यवाद.